आणि त्याच्यात काय झालं आमच्या ते सर
हं.
त्यात काय झालं आमच्या सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना असोसिएशनतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हं.
आम्ही दरवर्षी म्हणजे या दरवर्षीसुद्धा आपण मकर संक्रांतीचं आम्ही गेट टुगेदर घेत त्याला तिळगुळाचा कार्यक्रम आपण करतो आहे. त्याप्रमाणे याही वर्षी आपण आता आज करत आहे. आणि असोसिएशन हे दरवर्षी 2011पासून हा नित्यक्रम राबवत असतं.
हं.
आणि 11 मार्चच्या तयारीसाठी आता सध्या आज मिटिंग झाली आहे आमची. 11 मार्चच्या तयारीसाठी सुद्धा आम्ही लागलेलो आहे. वर्ल्ड प्लंबिंग डे 11 मार्चला असतो आणि तोही आम्ही दरवर्षी 2011पासून आम्ही साजरा करतो आहे.
हं, हं. तर प्लंबिंग डेला कुणाला प्रमुख पाहुणे वगैरे बोलावण्याचा काही विचार केला आहे का?
हां, प्लंबिंग डेसाठी आम्ही सगळ्यात जे आर्किटेक्ट असतात, आर्किटेक्ट अध्यक्ष असतात, कोणी पाणी किंवा PD कॉर्पोरेशनचे अध्यक्ष किंवा MLA जो अवेलेबल असेल त्यांना आम्ही इन्व्हाइट करतो. आणि त्यामध्ये प्लंबरसाठी जे त्यावेळी बोलवतो, कारण आम्ही मॅक्झिमम किशोर शितोळे असतात, ते सुद्धा या प्लंबिंगविषयी त्यांना चांगलं ज्ञान आहे, कारण ते जलदूतीसुद्धा अध्यक्ष आहेत.
हं. ते तुमच्या प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशनचे किती सदस्य आहे आणि संघटना म्हणजे सदस्य वाढवण्यासाठी काय प्रोग्राम आहे तुमच्याकडे?
जे जोडले नाही गेलेले त्यांच्यासाठी काय प्रयत्न?
आता जे जोडले गेले ना, आमच्या सध्या आज तर बघितलं तर 80 लोक आम्ही याच्यामध्ये आहेत, असोसिएशनचे सदस्य आहेत, बॉडी मेंबरमध्ये सुद्धा 50 लोक आहेत. आणि जे जोडलेले नाहीत त्यांना आमचं आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं प्रत्येकाने असोसिएशनशी जोडायला पाहिजे, कारण या ठिकाणी प्लंबिंगविषयी चांगलं ज्ञान आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी या प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. आणि गव्हर्नमेंटच्या माध्यमातून किंवा कुठल्याही संस्थेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सेमिनार घेऊन त्यांना आपण शिक्षित करायचा प्रयत्न करतो.
अच्छा. ते प्लंबिंग डेमध्ये काय किती सत्र होणार आहे, काय ठरलं आहे का काही?
नाही.
प्लंबिंग डेच्या ज्या दिवशी का तुम्ही प्रमुख पाहुण्यांना बोलावलं तर ते दिवसभर चालणार आहे का कसं?
हां, प्लंबिंग डेला सकाळी असोसिएशनच्या ऑफिसपासून आमचे एक जनजागृती पाणीविषयी असेल, प्लंबिंगविषयी असेल, जनजागृती म्हणून एक रॅली आम्ही करतो, जी या ऑफिसपासून ते क्रांती चौक, क्रांती चौक ते ज्या ठिकाणी आपण बनवतो मग कार्यक्रम आहे त्या ठिकाणी तिथपर्यंत आम्ही रॅली घेऊन जातो. रॅलीच्या नंतर त्या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प घेतलेला असतो, हेल्थ चेकअप कॅम्पसुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला असतो.
गाँव तरफ निकलने का है।
आणि चांगले स्पीकर्स जे प्लंबरला मोटिवेशन करतील असेच स्पीकर आम्ही या ठिकाणी बोलवतो. आत्तापर्यंत खूप म्हणजे तुमचे MLA असतील, संजय शिरसाटजी असतील, कॉर्पोरेशनचे अधिकारी असतील, मला वाटतं त्यावेळेस नंदकुमार घोडेलेसुद्धा होते.
ITIच्या.
हां, ITIचे अध्यक्ष, ITIचे शिक्षक लोक, अशा लोकांना बोलवून आम्ही याविषयी मार्गदर्शनपर भाषण या ठिकाणी केलं जातं. कमीत कमी 4 ते 5 तासाचा कार्यक्रम असतो आणि कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येकाला आम्ही त्या ठिकाणी लंच दिलेलं असतं.
या निमित्ताने तुम्ही तुमच्या सदस्यांना का आणि शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियांना एकच आव्हान आहे की बा वर्ल्ड प्लंबिंग डेच्या दिवशी जे आम्ही जनजागृती करतो त्याचं मनन करून किंवा त्यांचे हे करून याप्रमाणे पूर्ण स्वच्छता मोहीम असेल, प्लंबिंगविषयी जे चांगले प्लंबर असतील त्यांच्याशी संपर्क साधून आपल्या हे करायला पाहिजे.
मी प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशनचे अध्यक्ष. आज आमच्या असोसिएशनमध्ये तिळगुळाचा कार्यक्रम ठेवलेला होता, तर मी सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे सभासद व दुकानदार सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, तुम्ही आत्ताच नुकताच पदभार स्वीकारलेला आहे. संघटना वाढवण्यासाठी काय नियोजन वगैरे केलं आहे का काही?
संघटना वाढवण्यासाठी नियोजन केलेलं आहे. संघटना वाढतेच आमची. दरवर्षी 5, 4, 5, 7, 8 जण मेंबर आमचे वाढतच.
अच्छा. मार्चमध्ये वर्क प्लंबिंग डे आहे, तर त्या निमित्ताने काय नियोजन वगैरे चालू आहे सध्या?
नाही, आता नियोजन आमचं 11 मार्च वर्ल्ड प्लंबिंग डे आम्ही साजरा करतच असतो. 2011पासून दरवर्षी साजरा करतो. कधी प्रबोधिनीमध्ये असतो, कधी वेळेस आम्ही जिथं काय त्याला दुष्काळ पडलेला आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही गोशाळेला चारा वगैरे हे पण तिथं जाऊन करत असतो. कधी घाटीमध्ये अन्नदान केलं, असे अनेक उपक्रम आम्ही राबवलेले आहे आता या 10, 12, 15 वर्षामध्ये.
हां. काही प्लंबरच्या मागण्या पण आहे, समस्या पण आहे, त्या त्यांना सातत्यानं तुम्ही पाठपुरावा केला, तर लवकरच तुम्ही महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्याशी भेट घेणार आहे का?
हो. नाही, श्रीकांत साहेब ते आल्यापासून महानगरपालिकेचे काम चांगलंच होतं आहे. म्हणजे भरपूर त्यांनी चांगले कामं केलेले आहे.
त्यांनी पण सांगितलं का मार्च 2025मध्ये जलवाहिनी टाकण्याचं पूर्ण काम होईल, तर तुम्ही याकडे कसं पाहता?
नाही, होईल होईल. आता 70% काम झालेलंच आहे, 30% काम राहिलेलं आहे ना पालिका.
अच्छा. ती सदस्यांना काय आवाहन करणार तुम्ही तुमच्या मेंबरला?
नाही, आमच्या सदस्यांना आव्हान करायची गरजच नाही, कारण आम्ही सगळं एकजुटीनंच काम करतोय आतापर्यंत. कारण सगळे सोबत घेऊनच आम्ही आतापर्यंत काम केलेलं आहे. मी अध्यक्ष आहे म्हणून असं काहीच नाही. जेवढा जो सदस्य आहे या असोसिएशनचा, हे सगळेच या असोसिएशनमध्ये अध्यक्ष आहे.
काही ग्रामीण भागात पण प्लंबरचे काम करतात, तर त्यांना जोडण्याचं काही?
हो, आमच्या ग्रामीण भागात वैजापूर तालुक्यात सुद्धा आमची दुसरी बॉडी आहे असोसिएशनची.
अच्छा, तालुका स्तरावर काही कार्यकारिणी?
तर हा काय कार्यकारणी आहे ना वैजापूरला, आमच्या तालुका स्तरावर कार्यकारणी आहे. तिथले अध्यक्ष भाऊसाहेब गुंडे.
अध्यक्ष.
इतर तालुक्याची काय परिस्थिती आहे?
इतर तालुक्याचे चाळीसगावला आहे, अंमळनेर आहे, अशा भरपूर तालुक्यामध्ये आपले.
चाळीसगाव आहे, अमळनेर आहे, जालना आहे.
Ganesh Hiralal Jadhav, plumbing welfare association संस्थापक अध्यक्ष.
तुमच्या काही प्रश्न पण आहेत, ते काही शासन स्तरावर आहे, काही महापालिका स्तरावर. आणि तुम्ही मध्यंतरी एक कार्यक्रम घेतला की देवगिरी बँकेचे अध्यक्ष किशोर सुतोळे साहेब यांनी पण सांगितलं होतं का तुमच्या मागण्याचा पाठपुरावा करू, तर काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या मागण्या काहीच नाही आहे. आमच्या मागण्या ह्याच आहे का आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे पाण्याचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर नागरिकांना कसं पाणी चांगलं देता येईल त्याच्यावरती सर्वजण मिळून काय करता येईल अशा पद्धतीने जर सर्वांना कॉर्पोरेशन म्हणा किंवा आपले आयुक्त साहेब म्हणा, कोणी जरी एक पुढाकार घेऊन सर्वांनी जर एक बैठक ठेवली आणि त्या बैठकीमध्ये आमच्या सगळ्या जे प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशन आम्ही जिथं गेल्या 16 वर्षापासून काम करतो आहे, सर्वांना जर विश्वास घेऊन काम जर आपण सर्वांनी मिळून केलं तर मला वाटतं की नक्कीच हा पाण्याचा प्रश्न काही मोठा नाही आहे, लवकरात लवकर सोडण्यात येईल. त्यासाठी आमचा पाठपुरावा पण चालू आहे. आता बऱ्याचशा ठिकाणी आता सगळे संस्थापक अध्यक्ष वगैरे ज्या काही संस्था आहे पाण्याच्या, आपले जसे किशोरश्री सुतळे सर आहे जलदूत संस्थेचे अध्यक्ष, त्यांच्याशी आमचा संपर्क असतो. त्याच्यावरती आम्ही नेहमी बोलत असतो पाण्यावरती आणि ते आम्हाला मार्गदर्शन पण चांगल्या प्रकारे करतात. आणि आम्ही पूर्ण आपल्या शहरामध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग ही योजना राबवली होती, ना नफा ना तोटा. आणि जेवढे बी आपले शहरातले पोलीस स्टेशन आहे त्याच्या ठिकाणी आम्ही पूर्ण हार्वेस्टिंग ना नफा तोटामध्ये करून दिली होती. आणि जेणेकरून बऱ्याचशा बोरला एवढं पाणी वाढलेलं आहे का जनजागृती करण्याची गरज नाही. जाऊन स्वतः जर जाऊन बघितलं बऱ्याचशा पोलीस स्टेशनमध्ये जिथे जिथे केल्या तिथं ऑलरेडी पाणी वाढलेलं आहे. आणि याच पद्धतीने जर कामं केले तर मला वाटत नाही का हा प्रश्न सोडायला वेळ लागेल म्हणून.
तुमचं एक शहरामध्ये संघटन आहे, परंतु शहरामध्ये अद्यापही अनेक प्लंबर असे आहे का ते कुठंच जोडलेले नाही आणि ते वैयक्तिकरित्या काम करीत असतात. या सदस्यांना किंवा या लोकांना जोडण्यासाठी काही विशेष कार्यक्रम राबवणार आहे का तुम्ही?
नाही, विशेष कार्यक्रम राबवण्यापेक्षा कसं असतं, ज्याच्या त्याच्या कामामध्ये स्वतःचा स्वार्थ असतो, तो स्वार्थ जर बाजूला ठेवून हा विचार केला की आपल्याला समाजासाठी काही करायचं आहे आणि जे करतंय त्याच्यासोबत जुडलो आपण तर आपला निश्चित आपला समाजाच्या माध्यमातून एक करणं काहीतरी चांगला भाग होईल आणि त्यात आपण जॉईन झालं पाहिजे, त्यांच्या मनातून इच्छा झाली पाहिजे. आपण स्वतः त्यांना ओढून आणून बोलू शकत नाही, मारून ठोकून त्यांना आपण करू शकत नाही काही.
प्लंबिंग वेल्फेअर असोसिएशन सामाजिक संघटना म्हणून काय काम करत आहे?
सामाजिक संघटना म्हणून आम्ही बऱ्याचशा काही आता मागच्या गेल्या वर्षापासून काही काही ठिकाणी आम्ही योजना राबवल्या, काही काही अनुदान आश्रममध्ये अनुदान दिलं किंवा आश्रमला काही पाण्याचे प्रश्न असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन टाक्या लावून दिल्या किंवा प्युरिफाय दिले, बऱ्याच ठिकाणी असं सहकार्य केलं आपण.
औरंगाबाद शहराची जलवाहिनी जी आहे, महिना 2 महिन्यानंतर ती फुटत असते. पाणी वाहून वाहून ती कुजून गेलेली आहे, असं त्यासाठी काही प्रयत्न तुम्ही करा.
नाही, आपली जी छत्रपती संभाजीनगर जलवाहिनी होती बऱ्याचशा आता ठिकाणी बदलण्यात आलेलं नवीन आणि अजून काही काम चालू आहे त्याच्यावरती मला वाटतं एक 6 महिन्यात पूर्ण काम होऊन जाईल.
आणि आता पहिल्या होत्या कुजलेल्या, पण आता इथून पुढे जेवढं काम झालं, मी स्वतः बघितलं का कमीत कमी 60 ते 70% काम झालं, 30%च काम बाकी आहे अजून.
मार्च महिन्यात जो कार्यक्रम आयोजित केला त्याच्यामध्ये काही सत्कार वगैरे, कोणाला प्रमाणपत्र वगैरे देणार आहे का काय?
प्रत्येक वेळेस आम्ही प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह वगैरे देत असतो. वर्ल्ड प्लंबिंग डे आम्ही हा जो वर्ल्ड प्लंबिंग डे घेतो हा जागतिक लेवलचा सर्वात जर आपण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जर केला असेल तर सर्वात पहिले सुरुवात आपल्या इथून केली होती. 15 वर्षापूर्वी एक वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यासारखा एक रॅली काढली होती क्रांती चौकून. तिथं सगळे मंत्री, आपले पालकमंत्री समजा होते किंवा घोडेले साहेब, महापौर वगैरे सगळे जेवढे नेते होते तेवढे तिथं हजर होते. आणि तिथून तर आगरी भवनमध्ये रॅली काढण्यात आली होती. तिथून इथपर्यंत लोक संपले होते, एवढे मोठे लोक आले, म्हणजे वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यासारखी रॅली होती.